आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक-२०२६ निवडणूक कार्यक्रम जाहीर. परांड्यात 15 जानेवारीला आढावा बैठक संपन्न. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील 32 जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत 125 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणूक 2026चा अधिकृत कार्यक्रम जाहीर केला आहे. या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रक्रियेच्या नियोजनाबाबत माहिती देण्यासाठी तहसील कार्यालय परंडा येथे दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तहसीलदार परांडा यांच्या स्वाक्षरीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रानुसार ही बैठक जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि निवडणुकीच्या कामकाजासंदर्भात असून सर्व वृत्तपत्रांचे संपादक, प्रतिनिधी, पत्रकारांनी उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार पुढीलप्रमाणे टप्पे निश्चित करण्यात आलेले आहेत. मतदार यादी ग्राह्य धरण्याची तारीख 1 जुलै 2025, निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्याची तारीख 16 जानेवारी 2026, नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची मुदत 16 ते 20 जानेवारी 2026, नामनिर्देशनपत्र छाननी 21 जानेवारी 2026, नामनिर्देशन माघारी घेण्याची अंतिम तारीख 23 ते 25 जानेवारी 2026, उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध 27 जानेवारी 2026, मतदान 4 फेब्रुवारी 2026 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30, मतमोजणी 7 फेब्रुवारी 2026, निवडून आलेल्या सदस्यांची नावे राजपत्रात प्रसिद्ध 10 फेब्रुवारी 2026पर्यंत. या निवडणुकीमुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या राजकारणात चांगली चुरस पाहायला मिळते आहे. इच्छुक उमेदवारांकडून तयारीला वेग आलेला आहे. आगामी काही दिवसात राजकीय हालचाली वाढण्याची शक्यता असून प्रशासन निवडणूक प्रक्रियेसाठी सज्ज झालेलं आहे. निवडणूक कार्यक्रमाची अंमलबजावणी सुरळीत पार पाडण्यासाठी पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असल्याने परांडा तहसील कार्यालयात आयोजित बैठकीकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क: 7588937546.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.